नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. शाळेची वार्षिक परीक्षा संपली की शाळा सुटल्यावर दिसते ती गेट समोर बोरं चिंचेची गाडी. तर कोणी कोणी बोरं चिंच खाल्लेली आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. ह्याच गाडीवर आपल्याला मिळतात त्या चिंचेच्या गोळ्या. तर चिंचेच्या गोळ्या कोणाकोणाला आवडतात आणि कोणी कोणी खाल्लेल्या आहेत तर हे मला कमेंट करून नक्की सांगा. मलाही खूप आवडतात. मी सुद्धा शाळा सुटल्यावरती ह्या चिंचेच्या गोळ्या खाल्लेल्या आहेत, खूप सुंदर लागतात. तर आज आपण हीच रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे चिंचेच्या गोळ्या. खूप सोप्या आहेत या गोळ्या, अगदी सुंदर लागतात या गोळ्या. आणि चिंचेच्या गोळ्या म्हटलं की तोंडाला तर एकदम पाणी सुटतं. आणि घरच्या घरी आपण ह्या सोप्या पद्धतीने बनवू शकतो, अजिबात कठीण नाहीये, झटपट होतात या गोळ्या. तर ह्याच गोळ्यांची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. चिंच बघितल्यावर तर समजलंच असेल की आज आपण चिंचेपासूनच काहीतरी बनवणार आहोत. शाळेमध्ये असताना वार्षिक परीक्षा संपली की शाळेच्या समोर दिसते ती चिंचेची गाडी, जिथे आपल्याला चिंच, बोरं, बडीशोप असे बऱ्याच प्रकारच्या गोष्टी दिसतात आणि त्या सगळ्यांनाच खायला आवडतात. शाळेमध्ये असताना प्रत्येक जणांनी ह्याचा आस्वाद नक्कीच घेतला असेल. ती खूप एक वेगळीच मजा असते. तर तुम्हाला अंदाज आलाय का मी आज काय बनवणार आहे? तर अगदी बरोबर आहे, आज मी बनवणार आहे सगळ्यांच्या आवडीच्या चिंचेच्या गोळ्या. खूप सुंदर लागतात आणि शाळा सुटल्यावरती तर समोर चिंचेची गाडी आपल्याला दिसले दिसली की प्रत्येकजण ही चिंच खायला जातं. कोणी कोणी या चिंचेच्या गोळ्या किंवा चिंच किंवा बडीशोप किंवा बोरं ह्याचा आस्वाद घेतलाय हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आज आपण ह्याच चिंचेपासून बनवणार आहोत चिंचेच्या गोळ्या. मस्त लागतात आणि सगळ्यांना तर आवडतातच. तर त्यासाठी इथे मी एक कप ही चिंच घेतलेली आहे. ही बघा, ही माझ्याकडे अशा प्रकारच्या चिंचा होत्या, तर ही मी चिंच घेतले. तुमच्याकडे चिं आपण जे घरात चिंच भरून ठेवतो ती चिंच तुम्ही घेतलीत तरीही चालेल, पण माझ्याकडे आता ही चिंच होती म्हणून मी ही चिंच घेतली. तर जर तुमच्याकडे अशा चिंचा असतील तर त्या सोलायच्या कशा ते मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे या सोलायच्या असतात.
ह्याचं पूर्ण जे देठ आहे हे काढायचं असतं आणि ह्याच्या या ज्या शिरा आहेत ह्या सुद्धा काढायच्या असतात. आणि आपल्याला ही जी चिंच आहे याला लागलेली ही पूर्ण काढून घ्यायची. ह्या ज्या बिया आहेत या आपल्याला घ्यायच्या नाहीयेत. हे बघा, या चिंचेच्या बीला जे चिंच लागलेली असते ही आपण सगळी काढून घ्यायची. तर अशा प्रकारे मी इथे पूर्णपणे एक कप ही चिंच अशी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे अशी चिंच असेल साठवणीतली तर ती सुद्धा तुम्ही घेतली तरी चालेल. मी मुद्दामून इथे तुम्हाला ही चिंच दाखवते. जर काही जणांकडे आत्ता मी जशी दाखवली तशी चिंच नसेल तर तुम्ही आपली जी घरची चिंच असते ती घेतली तरी चालेल. फक्त ह्याच्या ज्या शिरा असतात हे बघा, ह्या आपल्याला काढायच्या आहेत, ह्या अजिबात घ्यायच्या नाही आहेत. किंवा कुठे जर कुठे जर असं साल राहिलं असेल तर ते सुद्धा आपल्याला काढायचं आहे. आणि ह्यामध्ये जर चिंचेची बी असेल तर ती सुद्धा आपल्याला काढायची. तर आता प्र-, अशा प्रकारे आपण ही चिंच इथे साधारणतः एक कप ही घेतलेली आहे. तर एक कप चिंचेसाठी आपल्याला लागणारे साधारणतः दीड कप गूळ. ज्या वाटीने तुम्ही चिंच घ्याल त्याच वाटीने आपल्याला दीड कप हा गूळ घ्यायचा आहे, म्हणजे आपलं प्रमाण हे अगदी बरोबर होईल. मला इथे आंबट गोड अशी चिंचगोळी बनवायची आहे, पण जर तुम्हाला जास्त आंबट हवी असेल तर गूळ हा तुम्ही जेवढ्याच तेवढा घेतला तरीही चालेल. तर आता आपण इथे गुळाचा प्रथम पाक बनवायला घेऊया. तर आता मी इथे मिक्सरचं भांडल घे-, भांडं घेतलंय. पाक करण्यापूर्वी प्रथम आपण चिंच ही मिक्सरमध्ये अशी वाटून घेणार आहोत, अशी मऊसूत करून घेणार आहोत. आपल्याला याची अशी पेस्ट करायची आहे. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये. तर आता आपण ही मिक्सरवरती वाटून घेऊया. आपली चिंच इथे वाटून झालेली आहे. हे बघा कशी मऊसूत आपली वाटली गेली आहे. आता आपण प्रथम गुळाचा पाक बनवायला घेऊया. तर आता आपण इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून साजूक तूप. तूप घातल्यामुळे काय होतं, गूळ हा खाली चिकटत नाही, गुळाच्या पाकाला एक छान चकाकी येते. तूप वितळलंय. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दीड कप गूळ, किसलेला गूळ. इथे गूळ हा शक्यतो किसून घ्या किंवा चिरून घ्या, म्हणजे गुळाचे खडे राहणार नाहीत आणि गूळ वितळवायला लवकर मदत होईल. गॅसची फ्लेम ही मंद आच ठेवायची आहे.
तर आता आपल्याला गूळ हा पूर्णपणे वितळवायचा आहे. इथे आपण गूळ हा चिरून घेतलाय, त्यामुळे ते गुळा गुळाचे खडे राहत नाहीत आणि गूळ हा पटकन वितळतो. जर गुळाचे खडे राहिले तर गूळ पटकन वितळत नाही आणि गूळ हा खाली चिकटण्याची शक्यता असते. गूळ आपला आता हळूहळू वितळतोय. चिरल्यामुळे काय होतं, पटकन हा वितळ वितळतो. तर आता आपला गूळ हा पूर्णपणे वितळलेला आहे, कुठेही खडा राहिलेला नाही आहे अजिबात. हे बघा. तर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे साधारणतः दोन टेबलस्पून पाणी. पाणी घातल्यामुळे काय होतं, गुळाचा खडा बनत नाही आणि असा छान मऊसूद गूळ राहतो. आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्या इथे व्यवस्थित पाणीसुद्धा मिक्स करून झालेलं आहे आणि गूळसुद्धा व्यवस्थित असा पातळ झालेला आहे. आपला गूळ हा एवढा पातळ पाहिजे आपल्याला. तर आता आपण यामध्ये सर्व मसाले घालून घेऊया. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. एक टेबलस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक टेबलस्पून सैंधव मीठ. सैंधव मिठामुळे याला एक छान असा चटपटीतपणा येतो. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला तिखट नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, पण याने एक असं छान आंबट गोड तिखट अशी छान चव येते आणि रंगही सुंदर येतो. आपले सर्व मसाले आता मिक्स करून झालेले आहेत. यामध्ये आता आपल्याला घालायचे ही वाटलेली चिंच. आपल्याला ही चिंच मिक्स करून घ्यायची, व्यवस्थित अशी मिक्स झाली पाहिजे गुळाच्या पाकामध्ये. बघा, रंग सुद्धा खूप सुंदर आलाय. आता आपल्याला एक मिनिटभर ही शिजवायची, थोडीशी आपल्याला अशी घट्ट करायची, जास्त नाही पण थोडी आपल्याला हलकी घट्ट करायची, म्हणजे ती नंतर आपल्याला त्याची छान अशी गोळी वळता येईल. हे करताना शक्यतो जाड बुडाचं भांडं किंवा नॉनस्टिकच वापरा, नाहीतर हे खाली चिकटू शकतं. स्टीलचं अजिबात वापरू नका, नाहीतर ते खाली चिकटेल. तर आता आपलं थोडंसं घट्ट इथे झालेलं आहे. तर आता आपण इथे गॅस हा बंद करूया.
हे बघा, साधारणतः एवढंच आपल्याला घट्ट करायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त नाही. आता आपलं हे मिश्रण झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड करायचं आहे आणि थंड झालं कीच आपल्याला ह्याच्या गोळ्या वळायच्या आहेत. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करायचं. मिश्रण झालं की गॅसवरतीच हे भांडं ठेवू नका, नाहीतर गॅस बंद जरी केला तरी बर्नर हा गरम असतो आणि त्याच्या वाफेमुळे ते शिजत राहील अजून. तर हे बाजूला काढूनच पूर्णपणे थंड करायचं. तर आता आपण गॅस इथे बंद केलेला आहे. आता हे आपण पूर्णपणे मिश्रण थंड करूया. आपले हे मिश्रण पूर्णपणे थंड झालंय. हे बघा, साधारणतः असं आपलं थंड झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. तर आपण हाताला इथे थोडंसं हलकं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे गोळ्या ह्या आपल्या हाताला चिकटणार नाहीत. हे बघा, मस्त असं घट्ट झालंय. ह्यापेक्षा घट्ट झालं तर गोळी आपली वळणार नाही. आपली मस्त इथे छोट्या आकाराची चिं चिंचेची गोळी तयार झाली आहे. याच आकाराच्या साधारणतः गोळ्या करायच्या आहेत. इथे मी पिठी साखर घेतली, ही गोळी यामध्ये अशी घोळवायची. मस्त अशी चिंचेची चटपटीत गोळी तयार झाली आहे. तर आता आपण ही एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, मस्त गोळी झाली आहे आपली, अगदी बाहेर मिळते अशीच गोळी झाली आहे. तर मी तुम्हाला अजून एक गोळी करून दाखवते. तर आठवणीने आपल्या हाताला तूप तूप हलकंसं लावून घ्यायचं आहे, म्हणजे गोळी ही चिकटणार नाही. आणि असे छोट्या छोट्या आकाराचे छोट्या आकाराचे छान असे गोळे तयार करायचे. चिंचेचा गोळा तयार झाले, गोळी तयार झालेली आहे. तर आता आपण ही या पिठी साखरमध्ये अशी घोळवून घ्यायचे. मस्त आपली चिंचेची गोळी तयार झालेली आहे. अगदी बाहेर मिळते तशीच आपली गोळी तयार छान अशी झालेली आहे. ही गोळी खूप सुंदर लागते, अगदी बाहेर मिळते तशीच लागते आणि अगदी सोपी रेसिपी आहे. तर ह्या चिंचेच्या गोळ्या तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. तर आता मी या बाकीच्या चिंचेच्या गोळ्या तयार करून घेते. आपल्या इथे मस्त अशा चिंचेच्या गोळ्या छान अशा तयार झाल्यात, जशा अगदी शाळेच्या इथे आपल्याला मिळतात अगदी तशाच आपल्या तयार झाल्यात. मी तुम्हाला जवळून दाखवते. मस्त आपली चिंचेची गोळी तयार झाली. अगदी सोपी आहे, अजिबात वेळ लागत नाही आणि अगदी झटपट होते आणि घरी बनवलेल्या तर खूपच सुंदर लागतात. तर ह्या चिंचेच्या गोळ्या खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि कोणी कोणी खाल्ले आहेत शाळेत असताना तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.
तर आता आपल्या इथे चिंचेच्या गोळ्या ह्या तयार झालेल्या आहेत. ह्या चिंचेच्या गोळ्या तुम्ही घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये भरून ह्या चांगल्या महिना ते दोन महिना या ठेवू शकता. या एक दोन महिना तर आरामात टिकतात. तर ह्या चिंचेच्या गोळ्या तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.